नमस्कार मंडळी, तुम्हाला माहीत आहे का की 65 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या प्रत्येक चारपैकी एक व्यक्ती दरवर्षी पडतो. पण काही लोक असे आहेत की ज्यांनी या धोक्यापासून स्वतःला सुरक्षित ठेवलं आहे. त्यांचं रहस्य काय असू शकतं? पडणं हे केवळ त्रासदायक नसतं, 60 वर्षांवरील लोकांमध्ये दुखापतीमुळे होणाऱ्या मृत्यूचं मुख्य कारण ठरतं. पण काही वयस्कर लोक असेही आहेत की जे चालताना इतक्या स्थिरपणे व आत्मविश्वासाने चालतात की बघणाऱ्याला वाटतं त्यांना काही खास सापडले जे आपल्याला माहीतच नाही. आज मी तुम्हाला अशा 7 चालण्याच्या पद्धती सांगणार आहे ज्या वापरणाऱ्या अनेक वयोवृद्ध लोकांनी अपघात टाळले आहेत. या सगळ्या पद्धती वृद्धांवर काम करणाऱ्या तज्ज्ञांनी शिफारस केलेल्या आहेत, पण दुर्दैवाने या सर्वसामान्य लोकांपर्यंत फारशा पोहोचत नाही. या काही क्लिष्ट व्यायाम प्रकार नाहीत, तर चालण्याच्या सवयीतील सूक्ष्म बदल आहे जे सरावाने सहज अंगवळणी पडतात. या 7 पद्धतींपैकी चौथी पद्धत तर सगळ्यात जास्त आश्चर्यकारक आहे, कारण ही अशी कृती आहे जी आपण सगळे जवळपास रोज उलटीच करत असतो आणि आपल्याला त्याचं भानही राहत नाही. तुम्ही कधी पडला आहात का? किंवा तुमच्या घरात, नातेवाईकात, शेजारी कोणी वयोवृद्ध व्यक्ती अचानक पडली आहे का? तर असे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि ही चालण्याची पद्धत शिकून ती कायमची बदलायला स्वतःला सज्ज करा. चला तर मग ओळख करून देते अनिल जोशी यांची. 72 वर्षांचे निवृत्त अभियंता. अवघ्या 6 महिन्यात त्यांचे 3 मोठे अपघात झाले. शेवटच्या अपघातात ते इतकं जोरात पडले की त्यांचे कमरेचं हाड फ्रॅक्चर झालं आणि थेट रुग्णालयात दाखल व्हावं लागलं. अनिल म्हणतात, शस्त्रक्रियेनंतर मला वाटलं की आता माझं स्वतंत्र आयुष्य संपलंच. मुलगी तर आधीच वृद्धाश्रमाची चौकशी करू लागली होती. पण त्यांच्या फिजिओथेरपिस्टने त्यांना एक अशी गोष्ट शिकवली की जिनं सगळं आयुष्य बदलून टाकलं. हे फक्त काही बॅलन्स सुधारण्यासाठीचे व्यायाम नव्हते, तर ही त्यांची चालण्याची पद्धतच बदलणारी युक्ती होती. एकदम छोटीशी पण जबरदस्त फरक करणारी. अवघ्या एका वर्षात अनिल जोशी यांच्या अपघातांची संख्या 0वर आली. इतकंच नव्हे तर ते त्यांच्या नातवंडांसोबत डोंगराच्या मध्यम वाटांवर चालायला लागले. हे काही जादू नव्हतं, तर योग्य पद्धतीने केलेल्या सरावाचा परिणाम होता. गेल्या 2 वर्षांपासून मी देशभरातल्या विविध नामवंत रुग्णालयांमधील वृद्धांच्या फिजिओथेरपिस्ट आणि बॅलन्स तज्ज्ञांशी संवाद साधतोय. पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे मी त्या वयस्कर लोकांचं निरीक्षण केलं आहे जे 80-90 वर्षापर्यंतसुद्धा उत्तमपणे चालतात, वावरतात. मी जे शोधलं ते तुमचं चालण्याविषयीचं संपूर्ण विचारक्रमच बदलून टाकेल. कारण या पद्धती तात्पुरत्या नाहीत की थोडे दिवस करायचे आणि सोडून द्यायचे. या आहेत दीर्घकाळ टिकणारे बदल, जे सरावाने इतके सहज होतात की मग तेच तुमचं नवं नैसर्गिक वागणं बनतं आणि शरीरसुद्धा तुमचं त्यासाठी आभार मानतं. या उपायांचा उपयोग विशेषतः अशा लोकांसाठी होतो ज्यांना हल्ली चालताना अस्थिर वाटतं, अलीकडे अपघात झाला आहे किंवा जे आपल्या हालचालींचं स्वातंत्र्य अधिक काळ टिकवू इच्छितात. आणि हो, ती चौथी युक्ती ती तर अशा कृतीशी संबंधित आहे जी तुम्ही दररोज कित्येक वेळा करता, पण कदाचित चुकीच्या पद्धतीने. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर लाईक करा, म्हणजे हा उपाय अधिक लोकांपर्यंत पोहोचेल. आणि असेच वैज्ञानिक आधार असलेले उपाय शिकण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.
जे वयस्कर लोकांना आत्मविश्वासाने आणि स्वतंत्रपणे जगण्यास मदत करतात. आपली पहिली युक्ती थोडी वेगळी आहे, कारण याचा पायांशी काहीही संबंध नाही. ही पूर्णपणे डोळ्यांशी संबंधित आहे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, चालताना तुम्ही कुठे पाहता? बहुतेक वयोवृद्ध लोक जमिनीवर अगदी जवळ पाहतात. यामागचं कारण अगदी स्पष्ट वाटतं, अडथळे दिसावेत म्हणून. पण इथेच एक मोठा गैरसमज आहे. खाली पाहणं तुमच्या पडण्याचा धोका अधिकच वाढवतं, कारण जेव्हा डोळे खाली तेव्हा डोकं पुढे झुकतं, शरीराचं गुरुत्वाकर्षण केंद्र बदलतं, मान आणि खांद्यामागचे स्नायू ताणतात, खांदे पुढे वाकतात आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या बॅलन्स यंत्रणेला आजूबाजूची योग्य माहिती मिळत नाही. इथेच 3 पॉईंट गेज नावाचं तंत्र मोठा फरक घडवून आणतं. अनिल जोशी यांच्या फिजिकल थेरपिस्टनं त्यांचा उपचार चालू असताना त्यांना ही नवीन पद्धत शिकवली. अनिल म्हणतात, सुरुवातीला ही पद्धत अगदी अनैसर्गिक वाटली. मला सतत वाटायचं, जर मी जमिनीवर नजर न ठेवली तर मी कुठेतरी अडखळणारच. पण काहीच दिवसांत माझ्या चालण्याची पद्धतच पूर्ण बदलली. 3 पॉईंट गेज ही पद्धत अशी आहे की सर्वप्रथम चालताना तुमच्या नजरेसमोर जमिनीपासून सुमारे 10 ते 15 फूट अंतरावर एखादं स्थळ निश्चित करा. यामुळे अडथळे लांबूनच दिसतात आणि त्याचवेळी तुमचं शरीर बिघडत नाही. डोळ्यांच्या कोपऱ्यातून जवळचे अडथळे आपोआप लक्षात येतात. त्यानंतर अधूनमधून दूरवर क्षितिजाकडे किंवा जिथे जायचं आहे तिकडे पहा. असं केल्याने तुमचा मणका सरळ राहतो, पोश्चर सुधारतं. चालताना दर 10 ते 15 सेकंदांनी हे केलं तरी ते पुरेसं ठरतं. शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाह्यदृष्टीचा जाणीवपूर्वक वापर करा. डोकं वळवायच्या गरजेशिवाय दोन्ही बाजूंनी येणाऱ्या हालचाली आणि अडथळे डोळ्यांनी टिपण्याची सवय लावा. अनिल जोशी यांनी ही पद्धत प्रामाणिकपणे दररोज परिसरात फिरताना वापरायला सुरुवात केली. ते लांब कुठेतरी एक बिंदू निश्चित करतात, नजर योग्य ठिकाणी ठेवतात आणि दर काही वेळाने वर बघत. अनिल म्हणतात, केवळ 2 आठवड्यात मला जाणवलं की मी अधिक सरळ उभा राहतोय, श्वास घेणं सहज झालंय आणि आत्मविश्वास खूप वाढलाय. यामागचं विज्ञान खूपच रंजक आहे. Journal of Ageing and Physical Activity या नियतकालिकात प्रकाशित एका संशोधनात असं आढळलं की तुम्ही चालताना कुठे पाहता याचा तुमच्या चालण्यावर थेट परिणाम होतो. जे लोक खाली पाहतात त्यांचं शरीर अधिक डोलतं आणि पावलं लहान पडतात आणि ही दोन्ही गोष्टी पडण्याचा धोका वाढवतात. पण जे लोक ही 3 पॉईंट पद्धत वापरतात त्यांचं चालणं अधिक स्थिर, आत्मविश्वासपूर्ण होतं. आणखी एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे अनपेक्षित अडथळ्यांना उत्तर देण्याची त्यांची क्षमता सुमारे 20%ने वाढली. थोडा प्रामाणिकपणा करा. तुम्ही चालताना सतत खाली पाहता का? जर हो, तर खाली अगदी गिल्टी असं लिहा, कारण तुम्ही एकटे नाही आणि याची जाणीव होणं हा बदलाकडे जाण्याचा पहिला टप्पा आहे. पण लक्षात ठेवा, ही डोळ्यांची पद्धत खूप उपयुक्त आहे, पण तिचा पूर्ण फायदा तेव्हाच होतो जेव्हा ती पुढच्या युक्तीशी जोडली जाते, जी आपल्या पायांच्या हालचालींवर लक्ष केंद्रित करते. दुसरी युक्ती म्हणजे पाय जमिनीवर कसे ठेवतो हे आणि अनेक वयस्कर लोक चुकून चुकीच्या पद्धतीने करत असतात. तुम्ही कधी लहान मुलांचं चालणं पाहिलंय का? त्यांची चाल खूप सहज आणि नैसर्गिक असते. पहिल्यांदा टाच जमिनीला लागते, मग पाय पुढे सरकतो आणि शेवटी बोटांवर वजन पुढं ढकललेलं जातं. पण वय जसं जसं वाढतं तसं आपल्या चालण्यात चुकाच वाढतात. काही जण संपूर्ण पायांचे पाते जमिनीवर आदळत चालतात, म्हणजे फ्लॅट फुटेड.
ही चुकीची चाल तुमचं संपूर्ण स्थैर्य बिघडवते. फ्लॅट फुटेड चालत असताना पायातील झटका शोषण होत नाही आणि शरीराचं वजन योग्य पद्धतीने पुढे सरकत नाही, ज्यामुळे पडण्याचा धोका वाढतो. आणि बोटांपासून चालणं म्हणजे जणू दोरीवर चालण्यासारखं. तुमचा आधार क्षेत्र अगदी अरुंद होतं. या सर्वांचा उपाय म्हणजे योग्य तंत्र. हील टू टो रूल. माणसाची नैसर्गिक चाल अशीच असावी म्हणून शरीर रचना झालेली आहे. यामध्ये प्रत्येक पावलात तुमची टाच आधी जमिनीला लागते, मग वजन पायाच्या बाहेरील बाजूने पुढे सरकवलं जातं आणि शेवटी बोटांवरून पुढे ढकललं जातं. असे केल्याने चालताना तुम्हाला एक त्रिकोणी आधार मिळतो आणि घोटा झटका शोषतो. त्यामुळे चाल अधिक स्थिर होते. अनिल जोशी म्हणतात, माझी कितीतरी वर्ष फ्लॅट फुटेड चालत गेली. जेव्हा मी हिल टू टो रोल सराव सुरू केला तेव्हा सुरुवातीला तो प्रकार खूप विचित्र वाटला, पण फक्त 3 आठवड्यातच माझ्या बॅलन्समध्ये खूप मोठा फरक जाणवायला लागला. आता ही पद्धत अनिल जोशी यांनी अगदी नैसर्गिक वाटते. डॉक्टर अजित शिरवळकर, जे एक पुनर्वसन तज्ज्ञ आहेत आणि गेली 30 वर्ष चालण्याच्या पद्धतींचा अभ्यास करत आहे, ते सांगतात की हिल टू टो रोल ही पद्धत इतकी प्रभावी का ठरते? या पद्धतीमुळे घोट्याची पूर्ण हालचाल होते आणि पायात निर्माण होणारा दाब संपूर्ण पायात समान प्रमाणात पसरतो. त्यामुळे चालताना अचानक होणाऱ्या डगमगत्या हालचाली अगदी टाळता येतात, ज्या अनेकदा पडण्यापूर्वी होतात. जर तुम्हाला पायात वेदना असतील किंवा सांधिवातामुळे टाच टेकवणं त्रासदायक वाटत असेल तर काळजी करू नका. सुरुवात लहान पावलांनी करा आणि जसजशी सवय लागेल तसं पावलं थोडी मोठी टाका. योग्य आधार देणारे बूट किंवा चपला वापरणंही खूप महत्त्वाचं आहे. याविषयी आपण पुढे पाचव्या युक्तीत बोलणारच आहोत. ही हिल टू टो रूल युक्तीचा सराव करण्यासाठी एक सोपा मार्ग आहे. सरळ रेषेत हळूहळू चालायला लागा. प्रत्येक पावलात अगोदर टाच जमिनीवर टेकवा, मग वजन पायाच्या बाहेरील बाजूने बोटांपर्यंत हलवा. वेग वाढवायचा नाही, तर नितळ एकसंध हालचालींवर लक्ष द्या. दररोज फक्त 10 मिनिटं हा सराव केला तरी पुरेसा आहे. हळूहळू शरीर ह्या हालचाल लक्षात ठेवू लागतं आणि ती अंगवळणी पडते. आताच 5 पावलं अशा पद्धतीने चालून पहा आणि जर चालताना स्थिर वाटलं तर बरोबर असं खाली लिहा. चला आता तिसरं महत्त्वाचं रहस्य पाहूया, ज्याला फिजिकल थेरपिस्ट विसरलेली स्थिरता देणारी शक्ती म्हणतात. आणि ही शक्ती म्हणजे आपल्या शरीरातील कोर स्नायू, म्हणजेच पोटाभोवतीचे स्नायू. आपल्यापैकी बरेच लोक असं समजतात की कोर स्नायू म्हणजे केवळ सिटअप्स करणं किंवा जिममध्ये व्यायाम करणाऱ्यांसाठीच असतं. पण खरं तर स्नायूंचं खूप मोठं काम असतं शरीराच्या हालचालींमध्ये संतुलन राखणं आणि आधार देणं. समस्या अशी की वय जसजसं वाढतं तसं चालताना आपले कोर स्नायू निष्क्रिय होतात. आपण पोट पूर्णपणे सैल सोडतो, त्यामुळे पाठ, कंबर, गुडघ्यांवर जास्त ताण येतो. यामुळे संपूर्ण शरीराचं संतुलन ढासळतं आणि पडण्याचा धोका वाढतो. अनिल जोशी सांगतात, मी कधीच चालताना पोटाच्या स्नायूंकडे लक्ष दिलं नव्हतं. मला वाटायचं याचा चालण्याशी काहीच संबंध नाही. पण जेव्हा मी कोर वापरणं शिकलो तेव्हा लगेच फरक जाणवला. जणू एखादं हलतं फर्निचर घट्ट पेंच लावल्यावर एकदम स्थिर होतं, तसं माझं शरीर वाटलं.
ही पद्धत कोर एंगेजमेंट म्हणून ओळखली जाते आणि ती अवघड नाही. यात सिटअप्स, प्लँकसारखे कसलेही कठीण व्यायाम नसतात. थेरपिस्ट सांगतात तशी झीप अप तंत्र वापरा. चालताना तुम्ही नाभी हळुवारपणे पाठीकडे ओढत असल्याचा हलका प्रयत्न करा. पोट घट्टपणे आत खेचायचं नाही, फक्त थोडा आतला ताण द्यायचा आहे, जणू शरीराला हलकासा आधार दिला आहे. ही हालचाल इतकी सूक्ष्म असते की बाहेरून कोणीही लक्षात घेणार नाही. ही क्रिया तुमच्या ताकदीच्या फक्त 20 ते 30% इतकी असावी, म्हणजे शरीर ताठरही होणार नाही आणि बॅलन्स सुधारेल. अनिल जोशी यांना ही सवय लवकर लागत नव्हती, म्हणून त्यांनी एक साधी पण उपयुक्त युक्ती वापरली. त्यांनी घरात फ्रीज, दरवाजा, बाथरूमचा आरसा अशा काही ठिकाणी रंगीत गोल स्टिकर्स लावले. जेव्हा जेव्हा त्यांना हे डॉट दिसायचे, तेव्हा पुढची एक मिनिट चालताना ते पोटाच्या स्नायूकडे लक्ष द्यायचे. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑन एजिंगच्या संशोधनातून हे सिद्ध झालंय की कोर स्नायू सक्रिय ठेवण्या हे पडण्यापासून वाचवण्यामध्ये फारच महत्त्वाचं आहे. जे लोक चालताना हे स्नायू वापरतात ते अचानक अडथळा आल्यावर लगेच सावरू शकतात. पण एक चूक बरेच लोक करतात, पोट खूप घट्ट ओढून घेतात. लक्षात ठेवा, आपलं शरीर ताठ करून घट्टपणा आणायचा नसतो, तर सौम्य हलकासा आधार तयार करायचा असतो. तुम्ही सहज श्वास घेऊ शकलात पाहिजे आणि बोलू शकला पाहिजे. आणि हो, ज्यांना पाठदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी तर ही पद्धत खूप फायदेशीर आहे, कारण चालताना ती मणक्याला योग्य आधार देते. या पद्धतीचा सराव करताना सुरुवात थोड्या वेळेसाठी करा आणि जसजशी सवय लागेल, नैसर्गिक वाटू लागेल, तसतसं त्याचा वेळ हळूहळू वाढत जा. आता तुम्ही कधी चालताना तुमच्या पोटाच्या स्नायूविषयी विचार केला आहे का? नसेल तर खाली एकदा कमेंट करून सांगा. पण आता आपण अशा एका गोष्टीकडे येतो जिथे बहुतेक लोक रोजच्या रोज चूक करतात आणि ती म्हणजे आपल्या हातांचा वापर. आपली चौथी युक्ती सांगते की बरेच वयोवृद्ध लोक चालताना हातांचा उपयोग चुकीच्या पद्धतीने करतात आणि त्यांना त्याचं कधीच भान राहत नाही. लहान मुलांचं चालणं जर तुम्ही पाहिलं असेल तर लक्षात येईल, त्यांचे हात सहज मोकळेपणाने पावलांबरोबर झुलत असतात. पण वय वाढलं की बहुतेक लोक चालताना हात एक तरी एक ताट बाजूला ठेवतात, नाहीतर कधीमधी छातीपुढे घट्ट पकडून चालतात. दिसायला ही सवय साधी वाटते, पण पडण्याचा धोका ती खूपच वाढवते. आता हे आपल्याला नैसर्गिक तोल राखायला मदत करतात. जसं उजवा पाय पुढे जातो तसाच डावा हातही पुढे झुलतो. ही उलट दिशेची हालचाल शरीराला बॅलन्स राखायला मदत करते. या हालचालीमुळे शरीर फिरत नाही, डगमगत नाही आणि आपली चाल स्थिर राहते. इतकंच नाही तर योग्य हात हलवणं आपल्या खालच्या अंगांना मदत करतं, चालण्याच्या गतिमानपणा टिकवून ठेवतं, थकवा कमी करतं आणि शरीराच्या जागेतील स्थितीचा भान वाढवतं. थेरपिस्ट या योग्य हालचालीला 45 अंश झुलवणं असं म्हणतात. म्हणजे कोपर साधारण 45 अंशात वाकवलेला असावा आणि हात पुढे मागे नैसर्गिकपणे झुलायला हवा, बाजूला झुलवायचा नाही. ही हालचाल जबरदस्तीची वाटू नये. झुलताना हात मागे जातो तेव्हा कमरेजवळून थोडासा मागे सरकावा. माझ्या लक्षात आलं की मी कित्येक वर्ष हात जवळपास न हलवता अगदी गोठल्यासारखे ठेवूनच चालत होतो. पण जेव्हा मी योग्य पद्धतीने हात झुलवायला सुरुवात केली तेव्हा माझी चालच पूर्ण बदलून गेली.
माझ्या मुलीनं तर मी तिला काही सांगायच्या आधीच हा बदल ओळखला. ती म्हणाली, "बाबा, तुम्ही अगदी तरुण दिसायला लागलात आणि चालताना खूप आत्मविश्वासही जाणवतोय." अनिल जोशी यांनी या युक्तीचा सराव करण्यासाठी 3 दिवसांचा एक सोपा प्लॅन तयार केला होता. पहिल्या दिवशी 5 मिनिटं थोडं अतिशयोक्तीपूर्ण पद्धतीने हात झुलवत चालायचं, म्हणजे झोपलेल्या हालचाली पुन्हा सक्रिय होतील. दुसऱ्या दिवशी नैसर्गिक हालचाल ठेवायची, पण लक्ष द्यायचं की पाय आणि हात यांची लय बरोबर आहे का. उजवा पाय पुढे, डावा हात पुढे. तिसऱ्या दिवशी खांद्यांना पूर्ण सैल ठेवून हात सहज झुलवत राहायचं. मिशिगन विद्यापीठात चालण्याच्या अभ्यासावर आधारित एका संशोधनात असं आढळलं की योग्य हात झुलवण्यामुळे शरीराला लागणारी ऊर्जा जवळपास 8 टक्केने कमी लागते. त्याचबरोबर जर चुकून अडथळा आला तरी सावरायची क्षमता सुमारे 15 टक्केने वाढते. याहून प्रभावी म्हणजे नैसर्गिक हात हलवणं पुन्हा अंगवळणी पडलं की 65 वर्षांवरील लोकांमध्ये पडण्याचा धोका जवळपास 30 टक्केपर्यंत कमी होता. पण एक गोष्ट बहुतेक जण चुकतात, तर ते म्हणजे हात शरीरासमोर आडवे झुलवतात. असं करणं टाळा. तुमचा हात समांतर रेषेत फक्त पुढे मागे झुलायला हवेत. शरीराच्या मध्यरेषा ओलांडू नये. तुम्ही चालताना तुमचे हात नैसर्गिकपणे झुलतात का, की ते सरळ ताठ राहतात? खाली कमेंटमध्ये एकदा लिहा. चला, आता पाचव्या रहस्याकडे वळूया, जे बहुतेक लोकांच्या लक्षातही येत नाही, कारण हे आपल्या पायांशी आणि आपण पायात काय घालतो त्याच्याशी संबंधित आहे. आणि गंमत म्हणजे पडण्याच्या उपायांमध्ये या गोष्टीला खूप कमी महत्त्व दिलं जातं. आता पाचवी युक्ती कदाचित सगळ्यात दुर्लक्षित पण अत्यंत महत्त्वाची आहे, तर ती म्हणजे आपले पाय आणि आपले जे शूज वापरतो तर ते. वय जसजसं वाढतं तसं आपल्या पायांमध्ये दोन मोठे बदल होतात. पहिलं म्हणजे पायामधील बारीक संवेदनशील नसा, ज्या मेंदूपर्यंत बॅलन्स संबंधी माहिती पोहोचवतात, त्या दुर्बल होऊ लागतात. ही स्थिती पायाचे डॉक्टर वयासोबत होणारी परिधीय न्यूरोपॅथी असे म्हणतात. आता म्हणजे पायांची संवेदना कमी होणे. दुसरं कारण म्हणजे आपल्या पायातील छोटे पण मजबूत स्नायू अनेक वर्ष घट्ट आणि आधार देणाऱ्या बुटांमध्ये अडकून राहिल्यामुळे हळूहळू कमकुवत होतात. त्यामुळे एक अशी धोकादायक अवस्था निर्माण होते की जिथे मेंदूपर्यंत पायाखालच्या जमिनीची अचूक माहिती पोहोचत नाही आणि पायामध्ये त्या बदलत्या जमिनीला प्रतिसाद देण्याची ताकदही उरत नाही. याहूनही वाईट गोष्ट म्हणजे बरेच वयस्कर लोक चुकीच्या प्रकारचे बूट वापरतात, जे अनावधानाने त्यांची स्थिरता कमी करत असतात. पायांचे तज्ज्ञ सांगतात, अशा बुटांमुळे प्रॉप्रॉयोसेप्टिव्ह इन्सुलेशन होतं, म्हणजे पायांची संवेदनशीलता कमी होते आणि मेंदूला योग्य माहिती मिळत नाही. जाड तळव्याचे खूप मऊ गादीदार बूट वापरणं ऐकायला आरामदायक वाटतं. मलाही वाटायचं की अशा स्लिप ऑन शूज वयस्कर व्यक्तींसाठी चांगले असतील, पण माझ्या थेरपिस्टनं त्यांना बॅलन्स ब्लॉकर्स असं नाव दिलं आणि दाखवलं की हे शूज मला अस्थिर करत आहे. चालताना योग्य स्थैर्य मिळवण्यासाठी वापरणाऱ्या शूजमध्ये तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. पहिली, टाच.
थोडी उंच आणि रुंद असावी, ती संपूर्ण फ्लॅट नसावी आणि टाच व पायाच्या पुढच्या भागात 1 इंचाहून अधिकही फरक नसावा. दुसरी, पुढचा सोल लवचिक आणि पातळ असावा, म्हणजे चालताना जमिनीचा स्पर्श जाणवत राहतो. आणि तिसरी, बूट पायाला नीट बसणारे असावेत, म्हणजे त्यांना लेस असाव्या किंवा मजबूत वेलेक्रो स्लिप ऑन बूट टाळावेत. अनिल जोशी यांनी जेव्हा हे बदल केले तेव्हा त्यांना लगेच फरक जाणवला. योग्य मापाचे, योग्य रचनेचे बूट घालून ते जेव्हा चालले तेव्हा अगदी खडबडीत रस्त्यावर देखील त्यांना अधिक स्थिरता वाटू लागली. पण केवळ शूज बदलणं पुरेसं नव्हतं. त्यांनी त्यासोबतच पाय मजबूत करण्यासाठी काही सोप्या व्यायामांचाही सराव सुरू केला. पहिला व्यायाम तर तो म्हणजे टो स्प्रेडिंग. एका खुर्चीत बसून पायाची बोटं शक्य तितकी फाकवा, 5 सेकंद तशीच ठेवा आणि मग सोडा. हे 10 वेळा करा. दुसरा म्हणजे टॉवेल ग्रिपिंग. जमिनीवर एक छोटा टॉवेल ठेवा आणि पायाच्या बोटांना तो ओढा, जणू काही तुमच्या दिशेने खेचत आहात. तिसरा म्हणजे मार्बल पिकअप. जमिनीवर काही मार्बल्स पसरवा आणि पायाच्या बोटाने उचलून एका वाटीत टाका. हा व्यायाम बोटांची हालचाल सुधारतो आणि नियंत्रण वाढवतो. जर्नल ऑफ पोडियाट्रिक मेडिसिनमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका अभ्यासानुसार फक्त 6 आठवड्यांच्या या सरावामुळे 65 वर्षांवरील लोकांमध्ये बॅलन्स स्कोअरमध्ये 30%ने वाढ झाली. याहूनही महत्त्वाचं म्हणजे सहभागी लोकांनी सांगितलं की गवत, माती किंवा खडबडीत रस्त्यावर चालताना त्यांचा आत्मविश्वास खूप वाढला. डॉक्टर वैदेही देशपांडे या पायांच्या हालचालींच्या अभ्यासात ज्या तज्ज्ञ होत्या, त्या सांगतात, आपल्या पायांमध्ये सुमारे 2 लाख नसा असतात. या नसा तुम्हाला चालताना योग्य माहिती देतात आणि तुम्हाला सुरक्षित ठेवतात. योग्य शूज या नसांना योग्य प्रकारे काम करू देतात. त्याचबरोबर पायांचे व्यायाम या नैसर्गिक यंत्रणेला आणखी मजबूत करतात. एकदा तुमचे शूज तपासा. मी वर सांगितलेल्या 3 गोष्टी यात आहेत का? असल्यास खाली एकदा होय असं लिहा. चला आता आपण या रहस्याकडे वळूया, ज्यामुळे अनिल जोशींना पुन्हा खडबडीत पायवाटांवर चालताना आत्मविश्वास मिळाला. ही एक अशी पद्धत आहे जी चालण्याचं पूर्ण तंत्रच बदलून टाकते. सहावं रहस्य आपल्याला सांगतं की बरेच वयस्कर लोक चालताना एक मूलभूत चूक करतात, तर ती म्हणजे पाय खूपच जवळजवळ ठेवून चालणं. तुम्ही कधी एखाद्याला पाहिलंय का की जो चालताना सतत डगमगतो, अस्थिर दिसतो? त्यांच्या पायांची टोके एकमेकांच्या कल्पित मधल्या रेषेवर जातात, म्हणजे चालताना पाय एकमेकांजवळ येतात. ही पद्धत म्हणजे जणू दोरीवर चालण्यासारखी. आधार क्षेत्र खूप अरुंद होतं आणि त्यामुळे अपघाताचा धोका वाढतो. वाईडम बेस म्हणजे एक साधं पण प्रभावी तंत्र, चालताना पाय कमरेच्या रुंदीत ठेवून चालणं. याचा अर्थ असा नाही की पाय फारच दूर दूर टाकायचे, पण जसं आपली कंबर आहे तितकं अंतर राखून चालायचं. हे अंतर राखल्याने शरीराचा आधार क्षेत्र अधिक मजबूत बनतो, ज्याला तज्ज्ञ बॅलन्स रेक्टँगल म्हणतात. आणि हे रेक्टँगल तयार झालं की चालताना स्थैर्य प्रचंड वाढतं. प्रत्येक पाऊल आता आत्मविश्वासात पडतं. अनिल जोशी म्हणतात, ही पद्धत माझ्यासाठी डोळे उघडणारी ठरली. मी अनेक वर्ष पाय जवळजवळ एकमेकांवर येतील अशा पद्धतीने चालत होतो. फिजिकल थेरपिस्टनं दाखवलं की याच अरुंद पद्धतीमुळे माझी चाल डगमगत होती. त्यांनी यासाठी खूपच सोपी आणि हुशार युक्ती वापरली. घराच्या कॉरिडॉरमध्ये त्यांनी दोन समांतर टेपच्या पट्ट्या चिटकवल्या, जशा ट्रेनचे रूळ असतात, अगदी कमरा एवढ्या अंतरावर. दररोज ते त्या पट्ट्यांवरून चालायचे आणि पाय त्या रेषेवरच राहत आहेत याची खात्री करत राहायचे. अनिल जोशी सांगतात, फक्त 2 आठवड्यानंतर हे अंतर इतकं नैसर्गिक वाटायला लागलं की विचारू नका. पुन्हा जेव्हा मी नेहमीप्रमाणे बाहेर चालायला लागलो तेव्हा अगदी गवतावर चालताना सुद्धा खूपच स्थिर वाटायला लागलं. ही पद्धत शरीराच्या रचनेनुसार थोडी वेगळी असू शकते. उंच लोकांना थोडं अधिक अंतर लागतं, तर कमी उंचीच्या लोकांना थोडं कमी. ज्यांना कमरेत दुखतं किंवा संधिवात आहे त्यांनी सुरुवात थोड्या कमी अंतराने करावी आणि हळूहळू योग्य रुंदीपर्यंत यावं. एक छान कल्पना अशी की समजा तुम्ही दोन समांतर रेल्वेच्या रुळांवर चालत आहात. तुमचे पाय एकमेकांवर जाऊ नये किंवा समोरच्या रुळावर ओलांडू नयेत ही कल्पना मनात ठेवली तर तुम्ही खाली पाहिल्याशिवायही योग्य अंतर राखू शकता. जॉन्स हॉपकिन्समधील चाल व संतुलन प्रयोगशाळेच्या अभ्यासात असं आढळलं की जर पाय योग्य रुंदीने ठेवले तर शरीर डोलण्याचं प्रमाण 40%ने कमी होतं आणि हातांना संतुलनासाठी होणारी अनावश्यक हालचालही घटते. याचा थेट अर्थ असा की पडण्याचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. डॉक्टर स्वाती कुलकर्णी या संतुलन तज्ज्ञ सांगतात, वयोवृद्ध लोकांमध्ये ज्या अपघातांचं प्रमाण जास्त असतं त्या अपघातांमध्ये एक गोष्ट नेहमी दिसते, ती म्हणजे अरुंद पावलं आणि साईडला पडणं. फक्त पाय योग्य अंतरावर ठेवणं हेच मोठं बदल घडवून आणू शकतं. पुढच्या वेळी तुम्ही चालाल तेव्हा स्वतः निरीक्षण करा, तुमचे पाय एकमेकांवर जात आहेत का की ते स्थिर अंतर राखून चालत आहे? आणि तुमचं निरीक्षण खाली कमेंटमध्ये शेअर करा. चला आता आपण पाहणार आहोत की शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं रहस्य, कारण हे त्या क्षणाशी संबंधित आहे जेव्हा आपले पाय प्रत्यक्षात जमिनीवर नसतात. म्हणजे दोन पावलांमधील क्षण. आणि बहुतेक अपघात ही अशाच एका क्षणी घडतात. सातवं आणि अंतिम रहस्य सांगतं की अपघात बहुतेक वेळा सरळ चालताना होत नाही, ते घडतात जेव्हा आपण एका हालचालीतून दुसरीकडे जात असतो. क्षण ट्रान्झिशन मुवमेंट्स म्हणजे स्थित्यंतर क्षण म्हणतात. उदाहरणार्थ खुर्चीवरून उठणं, वळून घेणं, अचानक थांबणं, एका बाजूला पाऊल टाकणं, दरवाजातून जाणं किंवा एका जमिनीवरून दुसऱ्या पृष्ठभागावर पाऊल टाकणं, जसं की गालिच्यावरून फरशीवर जाणं. खेदाची गोष्ट म्हणजे बरेच वयस्कर लोक हे ट्रान्झिशन क्षण फारच घाई पार पाडतात. त्यांच्या शरीराला तोल सावरायचा वेळच मिळत नाही आणि वयानुसार म्हणजे शरीराची जागेतील स्थिती जाणण्याची क्षमता ती कमी होऊ लागते. त्यामुळे जरा थांबणं खूप महत्त्वाचं ठरतं. इथेच माइंडफुल ट्रान्झिशन म्हणजे जाणीवपूर्वक थांबणं हे तंत्र फार उपयोगी पडतं. आता अनिल जोशी सांगतात, माझ्या फिजिकल थेरपिस्टनं एक दिवस पाहिलं की मी चालताना अचानक झटकन वळतो. ते म्हणाले, वळायच्या आधी थोडं थांबा. सुरुवातीला ही सवय थोडी खोटी वाटली, पण त्याचा परिणाम मात्र जबरदस्त होता.
आता यामुळे मी पुन्हा डगमगणं थांबवलंय. ही पद्धत 3 सेकंद थांबा या तत्वावर आधारलेली आहे. एखादी हालचाल बदलण्याआधी फक्त 3 सेकंद थांबा. या थांबण्यात तुम्ही 3 गोष्टी करता. स्वतःला सावरता, शरीर पुन्हा स्थिर करतं, पोटाचे स्नायू थोडे घट्ट करतातच आणि नंतर नवीन दिशेकडे लक्ष देत पुढचं पाऊल टाकता. आणि मग त्यानंतरच पाऊल म्हणजे नवीन हालचाल सुरू करणं. आणि विशेषतः वळण्यासारख्या ट्रान्झिशनमध्ये ही पद्धत फारच उपयोगी ठरते. वळताना शरीर एकदम वाफवण्याऐवजी पिवोट अँड स्टेप ही सोपी पद्धत वापरा. याचा अर्थ असा की आधी थांबा, मग पाय हलवा आणि तो नव्या दिशेकडे ठेवा. वरचा भाग त्या दिशेने वळून द्या, पण पाय जागेवर ठेवून फक्त शरीर वाळवणं टाळा. अनिल जोशी यांनी ही पद्धत त्यांच्या रोजच्या जगण्यातल्या काही धोकादायक जागांमध्ये वापरायला सुरुवात केली, जसं की आवडत्या खुर्चीतून उठताना, जिन्याच्या तळाशी वळण घेण्याच्या वेळेस किंवा बाथरूमसारख्या अरुंद ठिकाणी. ते म्हणतात, मी आठवण राहावी म्हणून त्या जागेवर लाल डॉट स्टिकर लावले, पण जसजसा सराव वाढला तसं तसं तो थांबा अगदी नैसर्गिक झाला आणि मग हे स्टिकर्स काढून टाकले. ओरेगॉन हेल्थ सायन्स युनिव्हर्सिटीच्या फॉल प्रिव्हेन्शन लॅबमधल्या अभ्यासात असं दिसून आलं की 65 वर्षांवरील लोकांमध्ये 87% अपघात हे अशाच ट्रान्झिशन क्षणांमध्ये होतात. आणि त्याच अभ्यासात असंही दिसून आलं की जर हे बदल करताना थोडा थांबा घेतला तर पडण्याची शक्यता जवळपास 47% कमी होते. ही आजवरच्या सगळ्या उपायांमध्ये सर्वात प्रभावी पद्धत मानली गेली आहे. ही सवय अंगवळणी पडावी यासाठी एक साधा सराव करा. घरातल्या 3 ते 5 अशा जागा ठरवा जिथे तुम्ही रोज हालचाल बदलता, जसं की खुर्चीवरून उठणं, जिन्यावरून उतरून वळण घेणं, दरवाजा उघडून पुढे जाणं. या प्रत्येक ठिकाणी एक आठवडा दररोज 3 सेकंद थांबण्याचा सराव करा. चालताना फक्त वेगावर भर देण्याऐवजी स्थिर आणि जाणीवपूर्वक चालणं अंगीकारा. तुमचं शेवटचं टाळलेलं अपघाताचं क्षण लक्षात आहे का? तो अशाच ट्रान्झिशनमध्ये झाला होता का? तर तुमचा अनुभव खाली शेअर करा. हे सातही रहस्य स्वतंत्र नाही, ते एकमेकांशी जोडलेले आहेत. डोळ्यांची योग्य पद्धत तुमचं पोश्चर सुधारते, त्यामुळे हिल टू टो रोल पद्धत सहज जमते. पोटाचे स्नायू सक्रिय ठेवले की हात हलवणं योग्य प्रकारे होतं. वाईडन बेस पद्धती चालताना आधार वाढवते आणि मग माइंडफुल ट्रान्झिशन सहज शक्य होतात. या सगळ्या तंत्राने तुमचं चालणंच नाही तर तुम्ही जगात कसे फिरता त्याचा संपूर्ण अनुभवच बदलतो. चला आता या 7 रहस्यांचा एकदा थोडक्यात आढावा घेऊया. 3 पॉईंट गेज पद्धत, डोळ्यांची सतत खाली न पाहता योग्य अंतरावर लक्ष ठेवणं. आता हिल टू टो रोल, टाच ते बोट अशा योग्य क्रमानं पाय टेकवणं. कोर एंगेजमेंट, शरीराच्या मध्यभागी असलेले स्थिरता देणारे स्नायू सक्रिय करणं. हातांची नैसर्गिक हालचाल, शरीराच्या संतुलनासाठी हात योग्य पद्धतीने झुलवणं. योग्य शूज व पायांची ताकद, पायांना आधार देणारे बूट आणि व्यायाम. वाईडन बेस तंत्र, पाय योग्य अंतरावर ठेवणं.
सातवा आहे माइंडफुल ट्रान्झिशन्स, हालचाल बदलताना थोडं थांबा घेणं. अनिल जोशी यांनी या सगळ्या पद्धती आत्मसात केल्या आणि त्यांच्या चालण्यात कमालीचा बदल झाला. आधीची डगमगती चाल आता एकदम स्थिर व आत्मविश्वासपूर्ण झाली. पोश्चर सुधारलं, श्वास अधिक मोकळा झाला आणि चालताना प्रत्येक पावलात उद्देश जाणवायला लागला. ते सांगतात, सगळ्यात मोठा फायदा म्हणजे फक्त पडणं थांबलं नाही, तर चालणं पुन्हा आनंददायी झालंय. पूर्वी थोडं दूर जावं लागलं की मनात नकारात्मक भावना यायची, पण आता मी चालायला निघतो तेव्हा उत्साहाने वाट पाहतो. जर तुम्हालाही ही 7 रहस्य तुमच्या रोजच्या चालण्यात आणायची असतील तर हा 7 दिवसांचा सोपा आराखडा आजपासून सुरू करा. पहिला दिवस फक्त 3 पॉईंट गेज युक्तीचा सराव करा. डोळ्यांनी योग्य ठिकाणी लक्ष ठेवायचं. दुसरा दिवस हिल टू टो रोल तंत्र जोडा, पण नजर नेहमीसारखीच ठेवायची. तिसरा दिवस कोर स्नायूंची ॲक्टिव्हेशन सुरू करा आणि त्याला श्वास घेण्याच्या लयीशी जोडून पहा. चौथ्या दिवशी हातांची नैसर्गिक हालचाल पुन्हा सुरू करण्याचा सराव करा आणि मागच्या सर्व तंत्रांचाही वापर करत राहा. पाचव्या दिवशी स्वतःच्या शूजकडे नीट लक्ष द्या, ते योग्य आहेत का, आणि त्याच दिवशी पाय मजबूत करणारे साधे व्यायाम देखील सुरू करा. सहाव्या दिवशी चालताना पाय कमरेच्या रुंदीने ठेवण्याचा सराव करा. जणू तुम्ही 2 समांतर रेल्वेच्या रुळांवर चालत आहात अशी कल्पना मनात ठेवा. सातव्या दिवशी माइंडफुल ट्रान्झिशनचा सराव करा. विशेषतः वळताना किंवा दिशा बदलताना मुद्दाम थोडं थांबा घ्या. सुरुवातीच्या 7 दिवसानंतर दररोज चालण्याआधी 2 ते 3 मिनिटं वेळ काढून या 7ही पद्धती एकदा मनात उजळून घ्या. हळूहळू त्या तुमच्या रोजच्या सवयी बदलतील. एक प्रश्न मला सगळ्यात जास्त विचारला जातो, मला खरंच या 7ही पद्धती कराव्याच लागतील का? उत्तर एकच, हो, कारण या सगळ्या पद्धती एकमेकांना पूरक आहे. एकटं एखादं तंत्र उपयोगी पडतं, पण सगळ्या मिळून वापरल्या तर परिणाम विलक्षण होतो. निलिमा, वय 78 वर्ष, 3 महिन्यात 2 वेळा पडल्यावर या पद्धती आत्मसात करू लागल्या. तिचं म्हणणं आहे, माझ्यासाठी माइंडफुल ट्रान्झिशन सर्वात उपयुक्त ठरलं, कारण मी जेव्हा घाईघाईने वळायचे तेव्हाच मी अडखळायचे. हेमंत, वय 84 वर्ष, त्यांना वायडम बेस म्हणजे पाय योग्य अंतरावर ठेवणं हे तंत्र सगळ्यात उपयोगी वाटलं. ते म्हणतात, मी अक्षरशः दोरीवर चालल्यासारखं चालायचो. फिजिकल थेरपिस्टनं हे दाखवलं आणि जेव्हा मी पावलं थोडी रुंद ठेवायला लागलो तेव्हा तोल आपोआप सुधारला. डॉक्टर सुजाता चाफेकर या एका संस्थेमध्ये वयोवृद्ध पुनर्वसन विभागाच्या संचालिका आहे. त्या सांगतात, या पद्धती आत्मसात करण्यासाठी सातत्य हाच खरा मंत्र आहे. वय झालं असलं तरी मेंदू नव्या सवयी शिकू शकतो. त्याला म्हणतात न्यूरोप्लास्टिसिटी. सराव केला तर कोणत्याही वयात तुम्ही नव्याने चालू शकता. या 7 युक्तींपैकी तुम्हाला सर्वात जास्त उपयोगी कोणती वाटते? खाली या युक्तीचा क्रमांक कमेंटमध्ये लिहा. लक्षात ठेवा, हे तंत्र केवळ पडणं टाळण्यासाठी नाही, ते पुन्हा चालायला आत्मविश्वासाने सुरुवात करण्यासाठी आहे. मन मोकळं करणारं, स्वतःचा विश्वास परत देणारं. एकदा का तुमच्या मनातून मी पडू शकतो ही भीती निघून गेली की तुमचं संपूर्ण आयुष्यच बदलेल. पडणं ही वयानुसार अपरिहार्य गोष्ट आहे ही समजूत चुकीची आहे. पडणं म्हणजे केवळ नशीब नव्हे, तर चुकीच्या चालण्याच्या सवयींचा परिणाम असतो आणि त्या कोणत्याही वयात सुधारणं शक्य आहे.
अनिल जोशी आठवतात का? फक्त 6 महिन्यात 3 मोठे अपघात झालेले होते त्यांना, पण आता ते आत्मविश्वासाने चालतात आणि पूर्वी वाटायचं की हे कधी शक्य होणार नाही अशा गोष्टींचा आनंद घेत आहे. त्यांना यासाठी ना महागडी उपकरणं लागली ना क्लिष्ट व्यायाम, फक्त या 7 पद्धतींचा नियमित सराव आणि संयम. या 7 युक्तींचं सर्वात सुंदर वैशिष्ट्य म्हणजे सुरुवातीला थोडा प्रयत्न करावा लागतो, पण मग या सवयी तुमच्या जीवनाचा एक भाग होतात. शरीर आणि मेंदू त्या स्वीकारतात आणि एक टिकाऊ संरक्षण तयार होतं अपघातांपासून. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. कदाचित हे कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतं. आणखी अशाच वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध उपायांसाठी आणि वयोवृद्धांना आत्मविश्वासाने आणि आनंदाने जगायला मदत करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.